राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणूक निधीची ऑनलाईन पद्धतीने हाताळणी तसेच सर्व व्यवहारांमध्ये पारदर्शकता, गतिमानता आणि अचूकता आणण्यासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने विकसित केलेल्या ऑनलाईन निवडणूक निधी व्यवस्थापन प्रणाली संदर्भात भारतीय स्टेट बँक आणि राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण यांच्यामध्ये नुकताच करार करण्यात आला. निवडणूक प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर जगदीश पाटील यांच्या उपस्थितीत राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या वतीने सचिव वसंत पाटील आणि भारतीय स्टेट बँकेच्या वतीने उपमहाव्यवस्थापक नवीन मिश्रा यांनी स्वाक्षरी केली. या संगणक प्रणालीच्या विकसनाचा, अंमलबजावणीचा आणि देखभालीचा संपूर्ण खर्च भारतीय स्टेट बँकेने उचललेला आहे. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणावर राज्यातील 250 आणि त्यापेक्षा कमी सभासद असणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्था वगळता अन्य सहकारी गृहनिर्माण संस्था आणि राज्यातील सर्व सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या निवडणुकांमध्ये मतदार याद्यांचे अधीक्षण, निर्देशन आणि नियंत्रण करणे आणि अशा सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्या दृष्टीने प्राधिकरणाने ही प्रणाली विकसित केली आहे. या प्रणालीमुळे निवडणूक निधीचे सर्व व्यवहार रोखीने करण्याऐवजी डिजिटल व्यवहार करण्याचे सर्व फायदे प्राप्त होणार असून सर्व व्यवहारांमध्ये पारदर्शकता, गतिमानता आणि अचूकता आणण्यासाठी मदत होणार आहे.
बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.